सर.
इनके भी नाम आए.
चलो, एक मिनट मी बोलतो.
सध्या सणासुदीचे दिवस आहे. आत्ताच पोळा झाला, यानंतर गणेश उत्सव आहे,
क्या क्या चाहिए हो? एंगल ऐसे करके जैसे लेना ऐसे.
त्यानंतर गणेश उत्सवानंतर नवरात्री देवीचा उत्सव आहे. तसंच मुस्लिम समाजासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती म्हणजेच ईद मिलादुन नबीचा कार्यक्रम आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये पाऊसही चांगला आहे, समाधानकारक आहे, सर्व शेतकरी वर्गही खुश आहे. महिला भगिनींनाही लाडकी बहीण योजना चालू असल्यामुळे आणि सर्व शासकीय योजनाचा लाभ घेत असल्यामुळे सर्व वातावरण आनंदी आहे. भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, सन्माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना मी भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चातर्फे एक विनंती करू इच्छितो की आपल्या भारतीय जनता पार्टीचे आमदार सन्माननीय नितेश साहेब राणे हे वेळोवेळी मुस्लिम समाजाविषयी नाराज होईल असे शब्द वापरतात. ज्या अर्थी आम्ही त्या पक्षात काम करतो, त्या पक्षाची उदोदो करतो, तर आम्हाला आमचा समाज, आमचा भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा, या मोर्चातील कार्यकर्ते आम्हाला त्याविषयी प्रश्न विचारतात. माझी आग्रहाची अशी विनंती आहे, सन्माननीय आमदार नितेश साहेब राणे यांना आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महाराष्ट्राचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी विनंती माझी अशी आहे की थोडंसं त्यांना सांगावं की मुस्लिम समाजाविषयी बोलताना थोडं विचारपूर्वक बोला. आज आमच्या छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये गंगापूर तालुका आहे, या गंगापूर तालुक्याचे आमदार हे भारतीय जनता पार्टीचे. मला सांगायला अभिमान वाटतो, आम्ही सर्व अल्पसंख्याक मोर्चा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. याची साक्ष स्वतः प्रशांतजी बंब साहेब देतील.
तसेच आता सध्या महामहिम राज्यपाल राजस्थानचे सन्माननीय आदरणीय हरिभाऊ बागडे नाना साहेब हे फुलंब्री तालुक्याचे आमदार आहेत आणि त्यांनाही विनंती, त्यांनाही मी सर्व सन्मान्य पदाधिकाऱ्यांना सांगेन की त्यांना विचारा की त्यांच्या पाठीमागे अल्पसंख्याक मोर्चा, मुस्लिम समाज किती प्रमाणात आहे. हा जो अल्पसंख्याक मोर्चा संपूर्ण प्रदेशात नाराज होत आहे आणि आम्हाला हे लोक, हे कार्यकर्ते, पदाधिकारी प्रश्न विचारत आहे. तर माझी सन्माननीय आमदार नितेश साहेब राणे तसेच सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब यांना विनंती आहे की त्यांनी वैयक्तिक विषयावर बोलावं, त्याला आमचं दुमत नाहीये. त्याला संपूर्ण अल्पसंख्याक समाज तुमच्या पाठीमागे आहे, संपूर्ण अल्पसंख्याक मोर्चा तुमच्या सोबत आहे. फक्त तुम्ही बोलताना लमसम बोलू नका, जनरली बोलू नका. बोलताना ज्याची चूक आहे, ज्याची चूक आहे त्याचं आम्ही समर्थन करणार नाही, परंतु ज्याची चूक नाहीये आणि त्याला तुम्ही बोलता तर त्यामुळे आम्ही निश्चितच नाराज होणार आहे. मी माझं मत व्यक्त करण्याची विनंती केली, मी पत्रकार परिषद घेऊन माझं मत व्यक्त करण्याची विनंती केली. मला जो संपूर्ण अल्पसंख्याक समाज, अल्पसंख्याक मोर्चा जे मला विचारतं, जे काही परवा दिवशी सन्माननीय आमदार नितेश राणे साहेब हे नगर अहमदनगर इथं जे बोलले त्याविषयी संपूर्ण भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा आमच्या संपूर्ण जिल्ह्यातून मला फोन येऊ लागले की हे जे बोलले हे चुकीचं बोलले. मीही ते ऐकलं. आमच्या महाराष्ट्राचे आदरणीय सन्माननीय अल्पसंख्याक मंत्री यांनाही काल पत्रकारांनी प्रश्न विचारला, यांनाही काल पत्रकारांनी प्रश्न विचारला की नितेश राणे साहेब यांच्याविषयी तुम्ही काय बोलता. त्यांनी सांगितलं की त्यांचे नेते सन्माननीय अब्दुल सत्तार साहेब यांनाही पत्रकारांनी विचारलं, त्यांनी सांगितलं, अब्दुल सत्तार साहेबांनी सांगितलं की त्यांचे नेते सन्माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्री बावनकुळे साहेब हे त्यांच्या पद्धतीने त्यांना सांगतील. आणि माझी ही विनंतीच आहे, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, मी भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि माझी पक्षाकडे ही एक विनंतीच आहे की नितेश राणे साहेब सन्माननीय आमदार यांनी वैयक्तिक व्यक्तीशी बोलावं, संपूर्ण समाजाला बोलू नये.
संपूर्ण समाज आमचा हा ज्या ह्या इतक्या योजनेचा लाभ घेतो, त्या संपूर्ण समाज आज देवेंद्र फडणवीस साहेब आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी उभा आहे, तो नाराज होतो. आपण केलेल्या कष्टाची चीज होत नाही. आम्ही फार मेहनतीने कार्यकर्ते उभे केले, पक्षाचे आदेश येतो कार्यकर्ते जोडा, परंतु हे असे शब्द कानावर पडल्यानंतर
नाही पटेल साहेब, तुम्ही एक सांगा का? नाही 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 रे,
आमचे कार्यकर्ते नाराज होतात आणि पक्षाशी जोडण्यासाठी थोडी आमच्यासारख्या नेत्याला, सर्वसामान्य नेत्याला अडचण येते. मी अस्मितेचा प्रश्न निर्माण झाला, ह्या संपूर्ण मुस्लिम समाजाच्या नाराजीचा एक मुद्दा तयार झाला. तर याविषयीच मी आज बोलणार आहे. भविष्यात जर आपल्याला वेळ मिळाला, आमच्या काही मुद्दे असतील ते आम्ही तुम्हाला पुन्हा विनंती करू आणि तुमचा मान सन्मान करू. आणि पुन्हा आम्ही महामंत्री शेख बनेभाई, असद भाई आणि आमचे सर्व कार्यकर्ते इथं आणखीनही आलेले उपस्थित सर्व कार्यकर्त्यांचा मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि तुम्ही आला, माझ्या ह्या विनंतीला मान दिला, आपला पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो.
बोलणं वेगळं आणि लेखी स्वरूपात काही तुम्ही पत्र वगैरे पाठवलंय का त्यांना, का यांना समज द्या वगैरे किंवा त्यांच्यावर कारवाई करा असं काही सांगितलंय का?
नाही, आम्ही जिल्हा अध्यक्षाची विनंती केली, जिल्हा अध्यक्ष आमचे
मुस्लिम समाजाच्या भावना दुखावलेल्या आहे. ते म्हणाले का म्हणजे मस्जिदमधून बाहेर काढून मुसलमानांना मारू, या शब्दावर काय बोलणार आहे तुम्ही? त्यांच्यावर गुन्हा पण दाखल झालेला आहे पोलीस स्टेशनमध्ये.
तीच विनंती करतो त्यांना की पर्टिक्युलर तुम्ही
अरे विनंती काय करता तुम्ही? भूमिका घ्या ना. विनंती करण्याची वेळ संपलेली.
आमचे नेते ते आज आमदार आहे, नेते आमचे ते राजीनामा देऊन आम्ही पक्षात राहून संघर्ष करू.
तुम्ही राजीनामा देणार का मग?